चला तर आज आपण आपली कुलदेवी आणि कुलदैवत खंडेराव महाराज यांच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. आपण आपल्या कुलदेवीला आणि कुलदैवत खंडेराव महाराज यांच्या भेटीला गेल्यानंतर त्यांचा मानपान कसा द्यावा त्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. आपण जेव्हा आपल्या कुलदेवी तुळजाभवानी मातेला जातो तेव्हा आपण तिला मानपान द्यावा. तुळजापूरला गेल्यानंतर देवीला ओटी, पंचखाद्य, नंतर जोडे, मंगळसूत्र, गजरा, फूल, वेणी, बांगड्या, हळदी कुंकू अशा प्रकारे देवीची ओटी भरायची आहे. तिला खणा नारळाने ओटी भरायची आहे. पूर्णावरणाचा नैवेद्यही दाखवायचा आहे. असे आपण वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीची सेवा अशा प्रकारे करायची आहे. सर्व मान सन्मान करून मानपान देऊन तिचे स्वागत करायचे आहे, तिला खुश करायचे आहे. या सर्व गोष्टी तिला द्यायच्या आहेत. तिथे जाऊन तिचा मान सन्मान करायचा आहे. जय मा अंबा भवानी की जय. त्यानंतर चला बघूया आता खंडेराव महाराजांसाठी काय द्यायचं आहे. खंडेराव महाराजांना हळद, तांदूळ, खोबरं, भंडारा, टोपी, पंचा, धोतर असे मानपान द्यायचे आहे. भरीत रोडग्याचा नैवेद्यही दाखवायचा आहे. अशा प्रकारे हे आपले कुलदैवत खंडेराव महाराज आहेत. हे आपले खंडेराव महाराज आहेत. खंडेराव महाराजांची सेवा करायची आहे. खंडेराव महाराजांसाठी लागणारे ह्या वस्तू. खंडेराव महाराजांची सेवा आपल्याला तिथे जाऊन करायची आहे. तिथे छोटेसे जागरण घालायचे आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला नवीन ड्युटी बुदली घ्यायची आहे. ती आपल्या घरी घेऊन यायची आहे. अगोदर तिथे कऱ्हा नदीवर जाऊन आपल्याला छोटेसे जागरण घालायचे आहे. पूर्णावरणाचा नैवेद्य तिथे द्यायचा आहे. तिथेही छोटेसे जागरण करायचे आणि भरीत रोडग्याचा मानही खंडेरायाला द्यायचा आहे. ही पहा, ही खंडेरावाची ड्युटी बुदली. हिला खूप मान आहे. आपल्या घरी आल्यानंतर जागरण गोंधळ करायला ही ड्युटी बुदली लागते आणि आपल्याकडे ही प्रत्येक देवाऱ्यामध्ये पाहिजे. आपल्या घरामध्ये खंडेराव महाराजांचा मान सन्मान करून आणल्यानंतर ह्या ड्युटी बुदलीचा उपयोग आपल्याला जागरण गोंधळासाठी लागतो आणि तळी भंडार करायच्या वेळेला ही दिवटी ही पेटवायची आहे आणि खंडोबाच्या मंदिरामध्ये जायचे आहे. भंडारा खोबरं उधळायचं असते. त्यांना अशा प्रकारे मानपान द्यायचे असते. हे आहे आपले कुलदैवत आणि कुलदेवी तुळजाभवानी. अशा प्रकारे तिचा मानपान द्यायचा आहे, त्यांचा मान सन्मान करायचा आहे. तेव्हा आपल्याला त्यांचे आशीर्वाद लागतात, आपल्या घरामध्ये बरकत राहते आणि त्यांचे टाकही आपल्या घरामध्ये हे असणे गरजेचं आहे. Shree Swami Samarth महाराज की जय.